आज चौदा ऑगस्ट सकाळ भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे किंवा या ठिकाणचे जे देशप्रेमी राष्ट्रप्रेमी लोक आहेत हे या ठिकाणी आज हा विभाजन विभाषिका हा एक स्मृती दिवस त्याचा एक आठवण म्हणून श्रद्धांजलीसाठी आणि मूक मोर्चासाठी एकत्र आले आहेत. विशेष म्हणजे कसं आहे, आज चौदा तारीख आहे, सकाळी भारताचा स्वातंत्र्य दिवस भेटते, पण त्याच्या आधी एक काळाकुट्ट दिवस जो होता तो म्हणजे भारताचं विभाजन होताना ज्या पद्धतीनं एक त्रास झाला, ज्या लोक जीव गेले, त्यासाठी आजच्या दिवसात याचं काय म्हणणं आहे ते आपण पाहून घेऊ. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली या परमपवित्र भारत मातेचे दोन तुकडे झाले, म्हणजे धर्माच्या आधारे झालेलं ते विभाजन होतं. आणि तेच आता एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्या माणसानं त्याची झळ पोचली. काकाजी, मला एक सांगा, काही आठवणी आहेत का त्या बाबतीतच्या, कोणत्या कोणत्या प्रकारचा परिणाम?
मैं एक साल मैं एक साल का था, जो हमारे बड़े बूढ़े बताते हिंदू धर्म के खातिर, अपनी बहू बेटियों की खातिर हम लोगों ने वो देश हमने छोड़ा, जो हमारा देश था, प्रांत था सिंध प्रांत, लेकिन उसके हमारी सरकार ने दो भाग कर दिए, वो पाकिस्तान में चले गया, हम हिंदुस्तान में आ गए।
हा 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 हाँ हाँ
और उस टाइम के हमारी जो जमीन जायदाद दुकानें हम सब छोड़ के यहाँ पर आए। आज की जो महाराष्ट्र सरकार, भाजपा सरकार है, उन्होंने फिर भी हमें वचन दिया है, हमारे खातिर वो जो हमारी दुकानें और घर फिर से हमारे पी आर को बना के दे रहे हैं, ये हमारा सौभाग्य है। लेकिन इतने सालों के बाद सरकार जागी है, उसके बावजूद मैं आपको एक बात बताता हूँ, आज की जो महाराष्ट्र सरकार है, फडणवीस सरकार को मैं एक बात बताता हूँ, हमारी दुकानों का अभी तक कोई रास्ता नहीं निकला है।
सिंध प्रांतातून आलेले काही लोक आहेत, ते आज परतवाडा शहरात राहतात. काही आठवणी आहेत का त्यावेळेच्या?
हा, मी तिकड तिकडच्या आठवण आहे, परंतु काय आहे इकडे हिंदी में ही बोल रहा हूँ, समझे की नहीं?
हा हा अजून मराठी शिकले नाही का तुम्ही महाराष्ट्रात येऊन पन्नास साठ वर्ष झाले तरी?
मला मराठीच्या आत येते.
बरं, मराठीत बोला मग, तुटकी फुटकी काय मराठीत बोला.
हा हा.
हा.
मराठीमध्ये बोलतो.
हा.
तर ते ब- फारच तकलीफ झाली.
हा.
म्हणजे आमची सर्व जो सिंध प्रांत होती ते सर्व पाकिस्तानमध्ये गेली.
हा. हा.
समजे की आम्ही बस पेटी बिस्तरा घेऊन चाललो इकडे भारतमध्ये, म्हणजे फारच तकलीफ झाली.
हा. हॅलो. काय?
मग तिकडे मग एम पी मध्ये आलो, मग महाराष्ट्रामध्ये आलो, फिरून फिरून फॅमिली सहित सर्व याचं तकलीफ झालेली आहे.
बर, अरे ना, हो, ठीक आहे,
आता इकडे आहे परतवाडामध्ये.
ओके. तर माझ्यासोबत रुपेश भाऊ टेपे आहेत. रुपेश भाऊ, अखंड भारत दिन आपण काय साजरा करतो? म्हणजे दुःखाचीच गोष्ट आहे म्हणा, सकाळच्या तारखेत भारताचे म्हणजे विभाजित भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे सकाळच्या. तर
बरोबर आहे प्रवीण दादा तुमचं. विभाजित भारताचा उद्या स्वातंत्र्य दिन आहे आणि चौदा ऑगस्ट हा आज काळा दिवस आहे.
हा,
ज्याप्रमाणे देशाची फाळणी झाली त्या फाळणी अंतर्गत जो ठराव झाले की शांततेनं ज्यांना ज्या देशात जायचं आहे त्या देशात जावं, परंतु पाकिस्तानातील काही मानसिकता, क्रूर मानसिकतेने तिथे असलेल्या हिंदू बांधव, आमचे सिंधी बांधव यांच्यावर म्हणजे बेकार अन्याय अत्याचार करून त्यांची मुली असो, मुलं बाळं असो, म्हातारे असो, ज्येष्ठ नागरिक असो, या सर्वांवर मोठा एक अन्याय करून आणि त्यांच्यासोबत क्रूरतेनं बर्ताव करून त्यांची हत्या करून रेल्वे भरू भरू तिथून आपल्या देशात पाठवली होती. त्यामुळं भारतीय जनता पक्षाकडून तथा सर्व भारतीय भारतवासियांकडून आज हा चौदा ऑगस्ट आम्ही काळा दिवस पाळत आहे आणि मूक मोर्चाचे आयोजन भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही इथे केलेलं आहे.
तर माझ्यासोबत भारतीय जनता पार्टी सरचिटणीस सुधीर भाऊ आहेत. सुधीर भाऊ, एका गोष्टीचा विचार केला तर धर्माच्या आधारे दोन देशाचं विभाजन झालाय, पण इकडे आजही पाकिस्तान प्रेमी लोक आहेत ना राजू, पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात ना, सांगा काहीतरी मला याच्यावर.
पाकिस्तान जिंदाबाद भारतात राहून म्हणणं हे तर शंभर टक्के चुकीचं आहे आणि निश्चितच आम्ही त्या धोरणाचा निषेध करतो आणि अशी जी मानसिकता आहे ते या देशातून नक्कीच हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आज चौदा ऑगस्ट, उद्याचा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे, त्याच्या निश्चितच आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि चौदा ऑगस्ट जो काळा दिवस भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर आज या ठिकाणी हा काळा दिवस आम्ही साजरा करतोय, तो याच्यासाठी की चौदा ऑगस्टला या देशाची फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानमधून जो अत्याचार आमच्या सिंधी बांधव असो की अन्य हिंदू बांधव असो यांच्यावर जो अत्याचार झाला आणि ज्या पद्धतीनं त्यांना त्या पाकिस्तानमधून का बाहेर काढलं गेलं त्याचा निषेध म्हणून आणि ज्या लोकांना, निष्पाप लोकांना आपले प्राण त्या ठिकाणी त्या दिवशी गमवावे लागले त्यांच्यासाठी एक स्मृती दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी हा काळा दिवस पाळतो आणि त्या सर्व त्यावेळी जे लोक शहीद झाले असं म्हणायला हरकत नाही त्या सगळ्या याच्यामध्ये, तर त्यांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.
दादा, म्हणजे फार लय त्या काळातल्या लोकांना खूप त्रास झाला, तर काय संवेदना आहेत त्या कार्यक्रमाप्रती तुमच्या?
माझं नाव सुमित विदानी आहे.
हा.
मी सिंधी समुदायाकडून येतो.
हा.
आमचं जे लँड होता तो पाकिस्तानात गेला, म्हणजे विभाजन केलं कोणी आणि भोगत कोणी.
हा. हम्म. हा. हा.
आता आम्ही भुक्तभोगी आहे.
हा.
जर त्यावेळेस गोडसेनी महात्मा गांधींना गोली ना मारून काही दिवस अगोदर जिन्नाला गोली मारली असती तर आज ते आपलं दोन तुकडे झाले नसते भारताचे.
हा. हम्म. हम्म. हा.
अजून आता भारत सक्षम आहे. तो मुनीर अमेरिकेमध्ये बसून सांगते की आम्ही सिंधू जल समझोता जर तुम्ही त्याच्यात ते केला, म्हणजे त्याच्यावर काही केला, नदीवर बांध वगैरे बांधले तर आम्ही त्याच्यावर परमाणू बॉम्ब टाकू.
हा. बॉम्ब बॉम्ब टाकू.
तर आता माझं म्हणणं हे आहे की आपल्याला ती नदी पाहिजे आणि सिंधू लँडही पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे जे सिंधू भूमी आता जे पाकिस्तानमध्ये आहे, माझं हे डिमांड आहे भारत सरकारला की तो लँड आपण आपल्या भारतात सामील करा करावा करावाची अशी माझी इच्छा आहे.
हम्म. हा.
त्याचं बलुचिस्तान वेगळं होणारच आहे, पंजाब वेगळा होणारच आहे.
हा. हा.
तसंच आपल्याला सिंधू जे देश आहे, तिकडला जे प्रदेश आहे तो आपल्याला भारतामध्ये सामील व्हायला पाहिजे, हे माझी डिमांड आहे.
प्रांत आहे, हा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.